काय कसं?
किती हाणलं माझ्या पाठीत तो?
तुझ्या तुला येस,
सांग बघू बरं. नाही बाय, तुला तुला नाही हाणलेलं, एवढीची काठी हाणलेली तुला लागली आणि मला असं हानीत आली तर लागलं नाही.
तुला मी खरं हांडवय तसं,
कुठून पण तिथून इथवर हानीत आली,
तुला खरं हांडवय मी तसं.
तिला सॉरी म्हण.
लय जोरात हानीत आली तरी मग ती जोरात हाणलं बाई एवढं.
ऐक ऐक, तिला तिला म्हणावं माफ कर म्हणावं मला, सॉरी म्हण तिला, जाऊ दे, सॉरी म्हण तिला, सॉरी म्हण तिला, म्हणाव तिला म्हणावं सॉरी.
हान बाया, हा हान, अजून बी हान.
A few moments later.
काल भांडणं झाली ती नाही वे?
नाही झाली.
नाही झाली?
हा, आमची भांडणच होत नाही कवाच.
मिटली का? होय, कस काय?
हा, कवाच नाही होत.
होय.
ती बी करीत नाही, मी बी करीत नाही, आम्ही इथले गप बसतो.
ती तिला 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 काल काठी मारली होती तू, ती तू काठी मारली नाही का?
कुणाला मग तिने बी मला मारलं होतं.
मग मिटलं का ती?
हा, मिटलं आमचं कवाच लगेच.
मिटलं होय, लगेच मिटलं होय.
<laughs> काठी मारलेली एवढी राहिली का?
बरं झालं. कस काय मिटलं?
हा, मनानेच मिटलं.
कस काय मिटलं? मनानेच होय.
हा
मिसरीच्या पुड्या देऊन मिटलं?
हा, दिलता की एक पुडा दिलता.
पुड्या दिलत्या? पुडा दिलता होय डायरेक्ट, म्हणून मिटलं होय.
हा हा, खायला म्हणजे खा, मग खाल्ला आणि गेली ती घरात, नाही इथं बसून खाल्ला.
हा ना, मिटलं, मिटलं का मग?
हा, मग मिटलं.
ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन.